मंठा रोडवर डी.मार्ट जवळ असलेल्या अबड यांच्या मालकीच्या सिमेंटच्या गोडाऊनची स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्त. कर न भरणाऱ्या लोकांवर जालना महानगरपालिकेची टांगती तलवार. जालन्यात मालमत्ता कर न भरणाऱ्यांवर जालना महानगरपालिकेनं थेट जप्तीची कारवाई केली आहे. सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव यांच्यासह टीमची कारवाई. जालना शहरातील कर न भरणाऱ्या लोकांवर महानगरपालिकेची टांगती तलवार असून थकबाकी न भरणाऱ्यांना थेट कारवाईला सामोरं जावं लागतंय. आज दिनांक तीस रोजी गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास जालन्यात मालमत्ता कर न भरणाऱ्यांवर जालना महानगरपालिकेनं थेट जप्तीची कारवाई केली आहे. मंठा रोडवर डी.मार्ट जवळ असलेल्या अबड यांच्या मालकीच्या सिमेंटच्या गोडाऊनची स्थावर आणि जंगम मालमत्ता आज जप्त केली आहे. दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंतची थकीत कर पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये असून महानगरपालिकेनं त्यांना वेळोवेळी नोटिसा बजावल्या, तरीही दाद न दिल्यानं नाईलाजानं अखेर ही कारवाई करावी लागली आहे. सदरील कारवाई महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर आणि अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव यांच्यासह टीममधील कर अधिकारी राजेश कुर्लिये, कर निरीक्षक बी सी राठोड, लक्ष्मीकांत नाकाडे, वसुली लिपिक विकास जयस्वाल आणि पथकातील इतर कर्मचारी उपस्थित होते.
हेलो, हाँ बोला ना.
मैडम, मेरी आवाज आ रही है आपको?
हाँ, आ रही है, बोला.
मैडम, ये आप इसको हमारे को कर रहे हैं?
क्योंकि हम किसी का भी जो रेंट होता है वो भी सीज कर सकते हैं, ऐसा हमारे मनपा के एक्ट में लिखा है. अगर वो अ, जिसका भी ये जिसने भी ये भाड़े पे दिया है, वो अगर टैक्स नहीं भरेगा तो उसका रेंट भी हम सील कर सकते हैं, इसलिए हम कर रहे हैं.
मैडम, आपने
ठीक है, अभी हमारे काम चालू दो.
मॅडम, आज काय कारवाई आहे आणि काय आपण गोडाऊन सील करतायत की माल जप्त करतायत?
अ, जसं की आपण पाहतो, इथं हे अबड गोडाऊन म्हणून आहे आणि इथं यांनी दोन हजार अठरा पासून पंचवीस पर्यंत यांचा थकीत जो अ, थकबाकी आहे कराची, ती पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव आहे आणि अ, जवळजवळ आपण त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी आपण अधिपत्र बजावलं आहे, तरी पण त्यांनी त्यांची जी काही थकबाकी आहे ती भरलेली नाहीये. त्यामुळे जसं की मनपा अ, कायदा आहे, महानगरपालिका कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा, त्याच्यानुसार आपण अ, सदर व्यक्तीची जंगम किंवा स्थावर दोन्ही अ, किंवा दोन्ही अशी मालमत्ता आपण अटॅच करू शकतो, जप्ती करू शकतो. तर त्या संदर्भात अ, आम्ही आज इथं कारवाई करत आहोत.
संबंधित मा- गोडाऊन मालक आता तुमच्याशी बोलायला आले का? काही पैसे भरताय म्हणजे?
अ, त्यांनी तसं काही बोललेलं नाही अजून तरी.
आणि नोटिसा किती दिल्या आहेत त्यांना?
त्यांना आपण अ, दोन नोटीस दिलेल्या आहेत अ, आणि अ, हा एकशे पन्नास कराची अ, थकबाकी किती आहे ते त्याच्या संदर्भात नोटीस आणि अटकावणीची नोटीस आणि अधिपत्र म्हणजे जप्तीची नोटीस एकशे बावन्न, ती पण आपण त्यांना बजावलेली आहे. पण त्यांनी अ, तरीही काही थकबाकी भरलेली नाहीये त्यांची.
काय नाव आपलं?
माझं नाव सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव.